News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जय हिंद. आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत असणारे ST स्टँडवर दिनांक 27/12/2023 रोजी STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील सोन्याची चेन चोरून नेल्याबाबत दाखल असलेल्या गुन्ह्यात आळेफाटा पोलिसांनी विशेष मेहनत घेऊन माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री अंकित गोयल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री मितेश गट्टे साहेब, तसेच जुन्नर उपविभागाचे पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे तपास पथकाने तपास करून रामेश्वर अंबादास जाधव व इतर 7 यांना अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अण्णा ढेपे राहणार बीड व आकाश बेंद्रे राहणार बीड यांना त्या चोरीच्या गुन्ह्यातील सोने विकल्याची माहिती मिळाली. तसेच या गुन्ह्याचा तपास करीत असताना आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी दाखल झालेले इतर 4 गुन्हेही उघडकीस आलेले आहेत. या एकूण गेलेल्या चोरीच्या मालापैकी 158/23 या गुन्ह्यात 20 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दुसऱ्या गुन्हा 737/23 या गुन्ह्यात 10 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, तिसरा गुन्हा आहे 773/23 यात 22 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व 774/23 या गुन्ह्यात 18 ग्रॅम वजनाची लगड स्टेशनकडून एकूण याच प्रकारचे 18 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आणि या गुन्ह्यांमध्ये साधारणपणे 50पेक्षा जास्त तोळे वजनाचे सोने आणि 15 तोळ्यापेक्षा जास्त वजनाची चांदी पोलिसांकडून आतापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे.
आपण बऱ्याचदा आवाहन करून किंवा बऱ्याच वेळा पब्लिकला सांगूनही साधारणपणे 2 दिवसाआड एक तरी चोरी बस स्थानकात होते आणि प्रवाशांनी आतापर्यंत 2 वेळा घटना झाल्या तर प्रवासी सांगतात की चोर धरून त्यांनी पोलीस स्टेशनला जमा केले तरी तिसऱ्या दिवशी चोर स्टँडमध्ये परत असतो. यामागचं नक्की कारण काय?
यामागचं नक्की कारण तरी सकाळ संध्याकाळ पोलीस आणि पत्रकार बांधव व आजूबाजूचे पोलीस मित्रही चोरी होऊ नये याची दक्षता घेत असतात, परंतु गर्दी आणि रांगेत प्रवासी बसमध्ये चढणे किंवा उतरणे ही प्रक्रिया होत नसल्यामुळे सदरचे प्रकार वारंवार घडत आहेत. तरी पोलिसांकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे. तसे आम्ही आपल्यामार्फतही यापूर्वी आणि यानंतरही वेळोवेळी आवाहन करून जनतेला जागरूक करणार आहोत आणि या चोऱ्या कशा थांबतील याची दक्षता.